Hi, good morning.
Hi,
Good morning म्हण शंभू.
good morning, good morning. It's okay, it's okay.
आपण कुठं चाललोय?
आपण गाडीमध्ये
अरे फिरायला चाललो ना आपण.
पाणी चाला नको.
नका चाललो का
नको.
आपण? महाबळेश्वरला चाललो ना? महाबळेश्वरला चाललो.
हो,
हा ना, चलो महाबळेश्वर. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
मोरया.
काय करता मन?
काय करता?
मी चाललो फिरायला.
चल भेला.
Bye.
Bye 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 bye. थांबा, गाडी आली, गाडी थांबा, थांबा, गाडी आली, थांबा.
बस बस. हम्म Sir good morning.
Hello friends, स्वागत आहे तुमचं न्यू व्हिडिओमध्ये. तर आम्ही दोन तीन दिवसाची Mahabaleshwar trip प्लॅन केली आहे आणि आता आम्ही पुणे ते महाबळेश्वर हे अंतर एकशे वीस किलोमीटर आहे आणि आम्ही महाबळेश्वरला जाताना पहिलंच आपल्याला पॉईंट लागतो, हॅरिसन फॉली पॉईंट लागतो. तर आता आम्ही तिथे आलेलो आहोत आणि येथे तुम्ही पाहू शकता काय शंभूची मस्ती चालली आहे, त्याला खूप आनंद झालेला आहे आणि आम्हालाही खूप फ्रेश आणि एकदम सुंदर असं वातावरण आहे आणि बघितल्यावर एकदम प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं. तेथे आम्ही थोडा वेळ थोडा एन्जॉय केला. तुम्हाला जर घोड्यांची सवारी करायची असेल तर तुम्ही येथे करू शकता.
ए शंभू, बसायचंय का तुला?
कोणा कोणा
नको नको, आपल्याला नाही बसायचं बाबा. नाही बसायचं, नाही बसायचं म्हटलं ना.
ओ.
आई गाडी
गाडी आली इकडे या. शंभो, गाडी आली इकडे, चल. श- शंभो, पकडा त्याला, पकडा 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 त्याला, पकडा पकडा जरा त्याला, तो लई पळतोय.
पकडा पकडा.
आता कसा आलास? घरच्या पडला का? अरे रे रे, लागलं का? नाईन वाजता मॉर्निंग इकडे येस.
हा.
हा हा
हा चल.
आणि चल, दादाचे हात पकडायचे. चला, दादा आणि तू हात पकड बरं का. आणि चालायची ना आपल्याला, फोटो काढायचे. हा, सेकंड करायची. चला बरं, दादा सेकंड करा. दादा, वाव, मस्त. चला, आता हात पकडा. मस्त.
हा. घोडा उंटला, घोडा आला, घोडा आला.
गोडा आला, गोडा आला, गोडा आला. बसायचे कसं? नाही, बसायचं का तुम्हाला? बसवा मुलाला. नको.
सेफ्टी
शेपटी आहे ना दादा?
बघ.
हा.
कोणती सेफ्टी?
Thank you दादा, दादा thank you म्हण. चला, दोघे जण हात पकडा आणि चला पुढं.
बराच वेळ थांबलो आम्ही इथे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये एकदम छान वाटलं. शंभूला आम्ही म्हणत होतो हॉर्स रायडिंग कर म्हणून, तर तो नको म्हटला, घाबरला थोडासा, त्यामुळे त्याने नाही केलं. आणि नंतर आम्ही मग निघालो. तर आम्ही निघालो आणि नंतर आम्ही मायप्रो गार्डनमध्ये गेलो आणि मायप्रो गार्डन हे अतिशय सुंदर होते एकदम. आणि पाऊस देखील येत होता तिथे, थोडा थोडा पाऊस चालूच होता. आणि आता इथे मायप्रो गार्डनमध्ये एंट्री केली आहे आम्ही. आणि येथे खूप सारे मायप्रो गार्डन हे स्ट्रॉबेरीसाठी फेमस आहे महाबळेश्वरमध्ये. आणि येथे भरपूर प्रकारचे सॉस वगैरे असं नाही का, खाकरा पण भेटतो खूप छान, विविध फ् फ्लेवरचे खाकरा वगैरे भेटतात. इथे हॉटेल देखील आहे, गार्डन आहे आणि खूप भारी वाटत होतं तिथं एकदम गेल्यावर. आम्ही थोडी शॉपिंग देखील केली, तेथून जाम वगैरे आणला आम्ही.
तर तिथे बरेच स्टॉल लागलेले होते, ज्यूसचे म्हणा, जामचे म्हणा, सॉसचे म्हणा, खाकराचे म्हणा, असे भरपूर जेली चॉकलेट वगैरे असे भरपूर लागले होते. तर आम्ही तिथून खाकरा आणि जाम घेतला. आणि शंभू आणि त्याचा फ्रेंड, म्हणजे आम्ही दोन जोडे गेलतो, यांची फ्रेंडची फॅमिली आणि आम्ही असे दोन गेलतो. तर तुम्ही डावीकडे पाहू शकता की येथे खाकरा बनवण्याची फॅक्टरी आहे आणि येथे फ्रेश असे खाकरा बनवले जातात आणि बरेच जण शॉपिंग देखील करत होते खाकऱ्याची. आणि आम्ही देखील खाकराचे दोन पॅकेट घेतले तिथून, एकदम फ्रेश होते आणि खूप छान टेस्टी लागत होते. आणि
अरे स्ट्रॉबेरी दिसती का? तुम्ही सगळे फोटो काढताय पण.
इकडे बघा, इकडे बघा.
हा, बस आता बस इथं थांबायचा फोटो काढेपर्यंत.
हम्म, असंच थांबा. हा,
थांबा दीदी, थांब. हा, फोटो काढायचे. इकडे बघा, फोटो काढते मम्मी.
इकडे बघा.
शंभो
चला चला.
चला.
जाईन बरं का पुढं.
बघ समोर, बघ समोर.
हम्म काय शंभू? फिश आहे, फिश आहे, फिश. हा
चला
येस बॉस.
चला, घ्यायचं.
येथे खूप अप्रतिम सौंदर्य पाहायला भेटलं गार्डनचं. मायप्रो गार्डनमध्ये खूप म्हणजे हॉटेल देखील आहे, जेथे येणारे जे पर्यटक आहेत ते नाश्ता वगैरे करू शकतात.
शूज का तिथंच आहेत खाली.
आणि खूप चांगलं.
त्याला घाल ना, याला ना, हा घालतो ना.
हॉटेल घालायची ना.
हो
त्यांची पण चपलेला.
हो वाव, मस्त ना.
हो. हॅलो दोस्त.
हेलो दोस्तों, हम कहाँ आए हैं?
कहाँ आ गए आप?
हाँ,
हॅलो दोस्त.
हम आए हैं महाबलेश्वर.
हा
तिथंच थांबा, पडशील. मी आलो.
कुठं आला शंभू तू?
हा हा. हॅलो.
हॅलो
हाय,
हाय.
मी चाललो महाबळेश्वरला. हम्म इथे हे हा पाय हा पाय
हा बाय. पण हा पाय नाही.
हो हा पाय.
पर हा पाय नाही.
मग
हा पाय. हो. हॅलो.
हॅलो,
आम्ही चाललो शिंदेला.
कुठं चालला? वैष्णोदेवी.
कुठं चालला शंभू तू?
विष्णू देला, विष्णू देला.
वैष्णोदेवी. आम्ही आता आलो आहे एलिफंट पॉइंटला.
ये जर्किंग घाल. तू घालणार नाही का जर्किंग? चलो.
शंभू, आपण कुठं आलो आता?
आपण विष्णू देला.
ए बघ शंभू, हाय काय?
हाय कर, हाय, Welcome to Mahabaleshwar म्हण.
हाय.
मँगो.
आम्ही आता आलो आहे एलिफंट पॉइंटला.
आता हे दुसऱ्यामुळे काहीच दिसत नाहीये.
तुम्हाला दाखवते मी.
पॉइंट वगैरे छान आहेत, पण ते उन्हाळ्यासाठी.
अरे एलिफंट पॉइंट दिसणारच कसा, धोकच आहे सगळं.
चला.
हाय.
हा हा
हाय,
हाय.
इथे सगळे धुके आहे.
चल.
हाय.
शंभू, काय करतो तू?
मिशन दे, मिशन द्यायला.
हा
हा पप्पा, मला नाही वाटली.
बस
मला नाही वाटली रे.
एवढ्या गाड्या लावल्या तेवढी जनता खाली आहे अजून, फक्त ती आली नाही वरती. बाबू
शंभू थांब,
सविता गेले.
बाबू थांब काय.
इथं वन टू करायचं पण कळणार नाही.
ती पण गेली आहे.
पुढं तर बंदच आहे.
का बघ.
काहीच नाही पुढं, बरं झालं.
बंद नाही ते, जायचं असतं त्याला.
काय
नको नको.
छान वाटतंय तसं.
ना पप्पा.
असं यायचं असतं असं. हो, आता आहे ना
जा जा.
पॉइंट पाहण्यापेक्षा हा तर मग हीच मजा आहे अशी जंगलातून चालायला खूप आहे.
हा, अचानक काय आलं ना मग मजा.
बापरे, मला भीती वाटते. इमॅजिन केलं तरी ते बघ काहीतरी हल्लं. ए चल, मी चालले. यश चल.
माझं लाचका बसला.
नाही अरे खरंच काहीतरी हल्लं ते तिकडून.
हा
नाही आहो, काही नाही.
काहीतरी आवाज आला.
काहीच नाही हल्लं, चला.
हा, शंभू घाबरत नाही, चला.
हम्म, हे बघा, बस नाही, चल.
किरण चल रे बाबा. काय मागे जायचं?
नाही, त्यांना जायचं तर जाऊ दे.
आपल्याला
काय नाही का पुढं?
आम्ही इथे थांबतो, तुम्ही जाऊन या. आम्ही इथे थांबतो.
काय जाणार नाही आपल्याला काही जायचं.
चल येऊ का मग, बाबा.
हे आलं पाच मिनिट, लगेच आलं.
येऊ का मग? Bye bye.
आम्ही लगेच आलो, लगेच.
हो.
पुढं माणसं आहेत का नाही?
बाबांनी द्या.
आहेत माणसं.
असणार ना ते काही येत आहेत माणसं.
बाबांनी द्या ना.
हा
अहो कोणी नसल्यावर.
बटन लागले, पाणी द्या.
हा चल, आपल्याला खाली जायचे पाणी प्यायला. चल देबू, थोडा वेळ चालून येऊ मागे.
आ?
हम्म, चला. कोण आलंय?
आ?
कोण आलंय? बंद झालं का हो खाली?
गावाला.
हाँ, नहीं नहीं, खुला है.
बंद हो गया? चला लोग या अभी.
लोग है क्या?
बहुत कम है.
कम.
बड़ा कुछ दिखेगा नहीं.
ऐसे ही फॉग है पूरा.
चला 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 राहिलेला.
हम्म? हो
हो.
इकडं कोणता पॉइंट आहे?
गावाला
हो
अहो इकडं कोणता पॉइंट आहे?
केले.
हा
चॉकलेट आली केली ते.
हो वा.
हो. खाल्लं होता. चटणी लाडू खाल्ला होता.
हा
हा.
किती लांब आहे अजून? किती लांब आहे अजून?
बहुत लंबा है.
बहुत लंब आहे.
एक किलोमीटर है.
एक और किलोमीटर.
कशाला जायचं, काही दिसत नाही ते.
बहुत बहुत चलना पड़ता है.
बाबा चला
हा
बच्चों के साथ मत ही जाओ.
त्याने मी
चला.
हा चालेल चालेल. इथवर जाऊ दुपारी पुढे थोडं दोन मिनिटं मग जाऊ मागं.
हा ते पोर तर काही दमत का नाही?
काय दिसतंय का? काय दिसतंय तिथे? कुछ दिख रहा है क्या?
ऐसे दिख रहा है.
ऐसे ही दिख रहा है, कुछ नहीं दिख रहा है. जाके कोई फायदा नहीं.
जाऊ चला मग, काही ते जाऊन तरी काय करणार आहे?
हा काय दिसतच नाही म्हटलं, कशाला जायचं?
हो ग, बिनकामाचं दमू आपण ते.
ऐसे ही है. चलो फिर क्या देखना है.
ओ, इधर से बहुत दूर है.
हाँ चलो चलो.
हा नको, उगाच कशाला दमायचं. आपण आहे ना उन्हाळ्यात यायला पाहिजे होतं.
हम्म उन्हाळ्यात चांगलं दिसत.
चला.
उन्हाळ्यात नसतं एवढं हे.
बाबा लास्ट येतो.
नाचतोय तुझे त्याने असे.
असतो.
हा
त्यांच्या खाल्लं होता.
असं केलं होतं.
हा
हा शंभूला चालायला भारी.
इथे पहा किती धुके
हो.
शंभू एक किलोमीटर चालेल याच्यावर.
आहे.
काय झालं बाबा?
शंभू काय शंभू राहू शकतो इथं.
हम्म.
नको भेंडो आणि नको भेटे.
हम्म. असं झालं का?
हा.
वा
One, two, go.
Two three.
Go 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 go. नीट बघ, नाही तर लचकशील. थंडी नाही वाजत आहे पण इथं ना? होय, थंडी नाही वाजत आहे इथं.
चला शंभर तुम्ही.
అడు సిగ్నల్ శ్రీకాంత్ సురేష్ ఫోన్ చేశాడు ఇందాక. రా అంటే నేను యూటర్న్ తీసుకోవాలి కదా మళ్ళీ అంటున్నాను. ఎవరికైనా నువ్వు యూటర్న్ తీసుకోరా డ్రైవర్ గారు. నేను ఇక్కడి నుంచి ఆడికి రాలేక దూలు దిగిపోతున్నారు, రారా బాబు అంటే మళ్ళీ చూస్తా అన్నాడు. మరి ఏమో బాటిల్ వస్తాను.
एक नंबर.
शेवया शेवया दोन एक दोन आणा बाबा. मामा
मच्छर चावला.
मुझे सामना मुझे लगा या
हा मारू मच्छरला मारू का?
मामा
हे फटाक.
जा खाली तू दोन चमडा. ओ पप्पा
अरे शांत बस.
शेवया ना
हे बघ, थंडी नाही पण किती पडे बघ.
काय घ्या त्याला काय घ्या ना पप्पा पप्पा
येस बॉस.
शेवया त्या.
सोड देऊ तुला.
हो.
तर इव्हनिंग पॉईंटवरून आल्यानंतर आम्ही गेलो महाबळेश्वरच्या लोकल मार्केटमध्ये. तेथे खूप सारे खरेदी करण्यासाठी म्हणजे बरेच शॉप लागलेले होते. तर आम्ही गेलो आणि एवढी थंडी होती की बापरे, खूपच जास्त थंडी होती. त्यामुळे आम्ही स्वेटर वगैरे काही नेलेलेच नव्हते. त्यामुळे आम्हाला इथे परत शॉपिंग करावं लागली. स्वेटर आणि शंभूला पण जर्किंग घेतलं आणि एक एक्स्ट्रा ब्लँकेटसुद्धा घेतलं आम्ही, कारण खूपच जास्त थंडी होती तिथे, त्यामुळे आम्हाला घ्यावंच लागलं तिथे. आणि मग छत्री एक घेतली आणि अजून बरंच शॉप केलं. परत मग जेवण केलं. ते काय मूडच नाही नव्हता जेवणाचं, शूट नाही केलं, कारण आमच्यासोबत आणखीन एक फॅमिली होती, त्यामुळे मी शूट नाही केलं. आणि इथे बाबासाहेब आंबेडकरांचे मूर्ती देखील आपल्याला पाहायला भेटलेली आहे. आणि बघा, पाहू शकता तुम्ही आतासुद्धा किती धुकं आहे येथे आणि थंडी तर होतीच होती खूपच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ हा महाबळेश्वरचाच असणार आहे, त्यामुळे भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.